ज्या गोष्टी मला मिळाल्या नाही त्या मला माझ्या मुलांना द्यायच्या आहे. त्यांना प्रत्येक प्रोग्रॅममध्ये मला समोर करायचं आहे. नंबर नाही आला तरी चालेल, परंतु त्यांना प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये मला समोर न्यायचं आहे आणि तेही त्यांच्या मर्जीप्रमाणे. हॅलो हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजार Mohini ki duniya. कशी आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कसं आहे, मी लहान होती ना तेव्हा माझ्या स्कूलमध्ये भरपूर प्रोग्राम होत होते, म्हणजे गोकुळ अष्टमी, स्पीच म्हणा, हे म्हणा, ते म्हणा. परंतु माझ्या घरची रिअली परिस्थिती अशी होती की पप्पा ड्रिंक करत होते आणि ज्या घरात नवरा ड्रिंक करतो ना ती बाई सतत टेन्शनमध्ये आणि स्ट्रेसमध्ये राहत असते, कारण तिला नेहमी आपला नवरा असा का, नवरा कसा हे टेन्शन असतं. त्याच्यामुळे ना म्हणजे मला ना स्टेज डेअरिंग तेव्हा यायला पाहिजे होती जी आली नाही. म्हणजे कधीच मला तू या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट हो किंवा तू हे कर ते कर असं मला आईने कधीच सांगितलं नाही आणि मी घाबरत पण होती. त्याच्यामुळे मी कधीच कोणत्या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट होत नव्हती. जेव्हा मला माझ्या काही मैत्रिणी सात सातवी आठवीपासून मिळाल्या नाही, त्या माझ्या बेस्ट फ्रेंड झाल्या आणि तेव्हापासून मला मग स्टेज डेअरिंग आलं. म्हणजे स्टेज डेअरिंग कसं आलं की त्यांनी डान्स घ्यायचा, मग मी त्याच्यात मागं का होईना पार्टिसिपेट करायचा, स्पीच त्यांनी घ्यायचं, मी पण घ्यायचं, वाचून का होईना स्पीच द्यायचं. म्हणजे आधीपासून ना मी दुसऱ्याच्या सपोर्टने इथपर्यंत आलेली आहे. म्हणजे फ्रेंड्स एव्हरीवन, प्रत्येक परिस्थितीत आधीपासून मैत्रिणीने सपोर्ट केलेला आहे. तर मी शाळेमध्ये असताना मैत्रिणी मला म्हणत होत्या आमच्यासोबत डान्स कर, हे कर, तर त्याच्यामुळे आणि मला ते म्हणत माहीत नाही, जेव्हा तेव्हा शाळेला मी एवढी घाबरत होती आणि आता बघा म्हणजे कुठ कशालाच घाबरत नाही. तर नशिबा नशिबाची गोष्ट असते. असो, तर तुम्ही म्हणणार आता हे कशाचं सजणं सजणं चालू आहे, तर हे याचं सजणं धजणं चालू आहे की गोकुळाष्टमी आता येणार आहे, तुम्हाला माहिती आहे. तर गोकुळाष्टमी येणार आहे म्हणून स्वराजच्या स्कूलला होता प्रोग्रॅम आणि आमच्या काळ्या कृष्णाला, आम्हाला कन्हैयाला आमच्या, त्याचा रंग कृष्ण सावळा आहे, तो मला प्रचंड आवडतो, कारण खूप म्हणजे खूप आवडतो त्याचा रंग मला. आणि त्याच्या रंगावरून पण काही लोकांनी मला ट्रोल केलं होतं तो लहान असताना, तुझा मुलगा काळाच आहे, तुझा मुलगा असाच आहे. परंतु कसं आहे, आपलं मुलगं काळं गोरं शेंबडं लंगडं कसं पण असू द्या, एका आईला ते प्रियच असते, बरोबर. त्याच्यामुळे मी कोणाकडे काही लक्ष देत नसते. मी माझ्या मुलांवर भरपूर प्रेम करते. माझी मुलं मला आवडतात, बस झालं, मला बाकीच्यांशी काही घेणं देणं नाही आहे. तर इथं मी त्याला संपूर्ण ड्रेस वगैरे वेअर करून दिला होता आणि त्याच्या हातावर मेहंदी वगैरे लावत होती. तर ड्रेस ना तसं मी विकत घ्यायला गेली होती तर हजार रुप म्हणजे सहाशे सातशेचा ड्रेस होणार होता आणि त्याच्यावरची ज्वेलरी होणार होती मला वाटते हजार पाचशे म्हणजे पाचशे रुपयाची ज्वेलरी होती. हजार अकराशेचा ड्रेस घ्या आणि नंतर तो पडलेला राहतो, म्हणून आम्ही हा पूर्ण जो ड्रेस आहे तो पाचशे सहाशे रुपयांनी रेंट आणलेला होता. कसा दिसत आहे ड्रेस नक्की सांगा. आणि कसं आहे, मुलं एकच दिवस घालतात आणि दुसऱ्या दिवशी तो पडलेला राहतो, त्याच्यामुळे रेंटने आणायचा, वेअर करायचा, फोटो व्हिडिओ काढायचे आणि परत करायचा. तर त्याचा मेकअप करताना मी असा मेकअप केला होता. सगळ्यात अगोदर त्याला मॉइश्चरायझर लावलं होतं. मॉइश्चरायझर लावल्यानंतर फक्त त्याला पॉन्डची पावडर लावली होती चंदनची, आणि त्याच्यानंतर पिवळं चंदन होतं माझे माझ्याकडे, ते ओलं केलं आणि पहिलं अगरबत्तीच्या सहाय्याने त्याला अशा पद्धतीने टिळा लावून दिला आणि नंतर कुंकू लावून दिलं. तर कसं आहे, मुलं जेव्हा कोणत्या याच्यात पार्टिसिपेट होत नसतात, परंतु आपलं कर्तव्य आहे त्यांना पार्टिसिपेट करणं, म्हणजे जेणेकरून त्यांना समजणार, स्टेज डेअरिंग येते याच्यामुळे, ते कोणाला घाबरत नाही आणि त्यांना स्टेज डेअरिंग आजकालच्या याच्यात येणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी त्यांना खूप सपोर्ट करत असते आणि मी प्रत्येक याच्यात त्यांना जरी नंबर आला नाही, मी स्वरालासुद्धा सांगत असते, नंबर येवो नाही येवो प्रत्येक परीक्षेमध्येच पार्टिसिपेट व्हायचं, प्रत्येक परीक्षा द्यायची, कारण त्याच्यामुळे आपलं डेअरिंग वाढते, आपल्याला समजते कोणता पेपर कसा असतो, काय असतो. त्याच्यामुळे स्वराज ना घरी जाताना खूप हॅपी होता जेव्हा त्याने तयारी केली तेव्हा, परंतु शाळेत गेल्यावर त्याचा मूड ऑफ झाला. त्याचं कारण म्हणजे की शाळेत गेल्या गेल्या ना काही मुलं त्याच्या अंगावर धावून आली, म्हणजे त्याची बासरी वगैरे ओढली, त्याच्यामुळे त्याचा मूड ऑफ झाला आणि तो रडत होता. तर अशा पद्धतीने आमचा कान्हा तयार आहे. कसा दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दिसतोय ना कृष्ण चावडा? तर फायनली आता त्याला घेऊन मी निघाली होती स्कूलला. तर आम्ही निघालेलो होतो. तसा तर तो रोज येणेच जातो बसनी वगैरे, परंतु आज त्याला हे म्हणजे सर्व वेअर करून दिलं होतं आणि म्हणून मला थोडा उशीरही होता जायला, म्हणून मी म्हटलं की त्याला स्वतः आम्ही घेऊन जाऊ. तर आम्ही फायनली आता निघालेलो आहोत स्वराजला घेऊन. क्लिप्स मागे पुढे झालेले आहेत, हे उतरायच्या क्लिप्स आधी पाहिजे होत्या, तर ह्या मागं पुढे झालेल्या आहेत. तर आता फायनली आम्ही गेलेलो आहोत शाळेमध्ये आणि शाळेमध्ये आम्ही पोहोचलेलो आहो आणि तिथं ना भरपूर राधाकृष्ण येऊन बसलेले होते. स्वराजची टिफिन बॅग माझ्याचकडे राहते, ओढणी पण माझ्याचकडे होती आणि खरंच खूप छान दिसत होता स्वराज. कसा दिसत आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझी तयारी कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. तर अशा पद्धतीने स्वराजला तयार वगैरे करून दिलं, ओढणी वगैरे त्याच्या गळ्यात टाकून दिली आणि नंतर डब्बा वगैरे दिला त्याच्या हातात. इथं माझ्या फ्रेंडचा कॉल पण चालू होता त्याला पाहण्यासाठी, कारण मी आधी केला होता तर तिने काही उचलला नव्हता. नंतर मग मी पुन्हा तिला दाखवलं की स्वराज असा असा दिसत आहे, बघू शकता. तर इथं बाकीचे पण मुलं सजून वगैरे आलेले होते.
तर स्वराजला स्कूलला सोडून आलेला आहो आपण आणि मला अर्जंटली एक व्हिडिओ, म्हणजे पंधरा दिवस झाले त्या व्हिडिओच्या मागं आहे मी. म्हणजे ह्या पायाचं सोल स्किन म्हणून एक प्रोडक्ट आहे, तर ते आपल्या पायाची पूर्ण स्किन आहे ते सोलून काढते, म्हणजे आपलं डेड स्किन काढून टाकते. तर पूर्ण माझ्या क्लिप पंधरा दिवसाच्या तुम्ही बघू शकता. हे बघा, वीस मिनिटाचं वीस मिनिटाच्या क्लिप्स झालेल्या आहेत, बघू शकता. हे वीस मिनिटं इथं दिसत आहे ना तुम्हाला, म्हणजे संपूर्ण क्लिप्स ह्या वीस मिनिटाच्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही विचार करा, स्क्रिप्ट येते आम्हाला, दोन पेजेसची स्क्रिप्ट असते.
ते सर्व पॉईंट याच्यात नोट डाऊन करून आम्हाला हा व्हिडिओ फक्त एक मिनिटाचा बनवायचा आहे. किती? एक मिनिटाचा. वीस मिनटं कुठं आणि एक मिनटं कुठं हे तुम्ही सांगा. भरपूर डोकं द्यावं लागते. आता बघू शकता, हे पूर्ण मी क्लिप्स याच्यामध्ये जॉईन केलेले आहे की हे कसं.
तर स्वराजला सोडून आल्यानंतर मी व्हिडिओची एडिटिंगची कामं वगैरे करत असतो. घरची तर बाकी क्लिनिंग वगैरेची कामं झाली होती. तर मला ना माझ्या सिओ स्किनचा म्हणजे पायाचं स मास्क येते तो पायाला लावला होता, तर त्याचा व्हिडिओ करायचा होता. तर दोन तीन दिवसाच्या त्या क्लिप्स ज्या होत्या त्या मी सेव्ह केलेल्या होत्या. तर वीस मिनटाचा व्हिडिओ मी एक मिनटावर केला होता आणि तो व्हिडिओची एडिटिंग वगैरे केली आणि त्याच्यानंतर लगेच बारा वाजले होते, कारण आज स्कूल लवकर सुटणार होती, कारण स्वराजच्या स्कूलला प्रोग्राम होता. तर हे जे आहे ना एवढं मोठं जे तुम्ही कचरा बघताय, तर हे फक्त पार्सलचा कचरा आहे. म्हणजे जे माझे इथं पार्सल येतात ना, तर त्याच्या पॉलिथिन एवढ्या जमा होतात, तर मी ते एका गोण्यामध्ये जमा करून ठेवले होते आणि आता ते खाली नेऊन जाळायचे पण होते. तर म्हटलं चला जाता जाता हे खाली घेऊन जाऊया. कचऱ्याचाच मला भरपूर प्रॉब्लेम होतो, कारण एवढे पार्सल येतात ना, त्याच्यामुळे माझ्या इथं कचरा जास्त जमा होतो. तर ते खालचे दादा बोलले होते की बाबा तुम्ही खाली आणून द्या, मी जाळून टाकतो. तर आता फायनली मी गेलेली आहे स्वराजला आणायला त्याच्या स्कूलमध्ये.
मस्त झोपलेला आहे आमचा स्वराज. शाळेमधून आला आणि खूप थकला होता. उठ ना बेटा. आ स्वराज शाळेतून आला आणि मस्तपैकी झोपलेला आहे. बघू शकता आमच्या नवीन बेडवर झोपलेला आहे. आता त्याला उठवायचं आहे, ट्युशनला जायचं आहे. पिलो चल बेटा, ट्युशनचा टाईम झाला, क्लासचा. क्लासला जायचं आहे ना? हा क्लासला जायचं ना पिला? पिला सकाळी मुलं शाळेत जातात, <clears throat> नंतर शाळेत बिचारा काना एवढा बनून मस्त केला होता, मस्त दिसत होता. चला याला क्लासला सोडून येतो पहिले. चल बेटा उठ.
आणि स्वराजला स्कूलला सोडल्यानंतर मला मेकअप शिकायला जायचं होतं, तर मी मेकअप वगैरे शिकायला गेली. स्वराज कोचिंगला गेला. तिकडून आल्यानंतर मस्तपैकी भाकरी आणि डाळ पालक बनवलेला आहे आणि मस्तपैकी चटणी, जेवण वगैरे केलेलं आहे. तुम्ही पण या माझ्यासोबत जेवण करायला. ही आहे तांदळाची भाकरी, डाळ पालक आणि मस्तपैकी चटणी. तर आणि तिच्यासोबत आहे मस्तपैकी लिंबाचं लोणचं. नंतर आम्ही केलेलं आहे जेवण. स्वराज आलेला आहे स्कूल म्हणजे क्लासवरून. तर माझा मेकअप तुम्हाला कसा वाटत आहे ते नक्की सांगा. मेकअप शिकण्याचं एक कारण की आता मला मेकअपचे प्रोडक्टसुद्धा जास्त येणार आहे, त्याच्यामुळे मला ते यूज करता आले पाहिजे म्हणून मी मेकअप क्लास जॉईन केलेला आहे. आम्ही सगळे झोपल्यानंतर रात्री बारा वाजता स्वराजला भूक लागली आणि तो एकटाच जेवण करत होता. आणि जेवणही कुठं करत होता तुम्ही बघू शकता, एकदम देवघराच्या समोर बसून जेवण करत होता, ते पण एकटाच रात्री बारा वाजता.
हे बघून ना खूप छान वाटलं की चला, स्वराजला कोणी असो की नसो, स्वामी महाराज नेहमी साथ देतील. तर असा होता आजचा ब्लॉग. स्वराजची आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, स्वराज कान्हाच्या रूपात कसा दिसत होता नक्की सांगा. तुम्ही बघू शकता एक्झॅक्ट देवघराच्या समोर बसूनच स्वराज जेवण करत होता मस्तपैकी. कारण त्याचं काय असं आहे, तो उपाशी झोपत नाही. आम्ही जेवलो तेव्हा तो अजिबात जेवला नाही, कारण त्याने क्लासवरून आल्याबरोबर मॅगी खाल्ली होती. तर तो बोलला मम्मी मला भूक नाही आहे. आणि नंतर थोड्या वेळाने आला आणि म्हणे मला भूक लागली. तर माझी जी क्लासमे म्हणजे रूम पार्टनर आहे ती उठली, तिने त्याला डाळ भात दिला. तर ती बोलली मी खाऊ घालू का तुला, तर बोलला मी खातो मावशी, तू जाऊन झोप, मी खातो. म्हणून मग ती मला येऊन सांगितलं तिने की बघ ताई, स्वराज कसा एकटाच जेवण करत आहे. तर म्हणून मी त्याच्या लपून हा शूट घेतलेला आहे. नंतर त्याला कळलं की आपली मम्मीसुद्धा आपल्याला बघत आहे. आणि त्याला थोडंसं तिखट पण लागलं होतं. मी त्याला विचारलं की स्वराज मी तुला देऊ का अजून थोडंसं डाळ भात, तो बोलला नाही. नंतर त्या केळी खाल्ली आणि मी झोपलो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया.